कॉम्प्युटरवर काम करण्यासाठी वेगवेगळ्या सॉफ्टवेअर्सचा वापर केला जातो. या सॉफ्टवेअर्समध्ये तयार केलेल्या फाईल्स साधारणतः माय डॉक्युमेंट्समध्ये साठवल्या जातात. या साठवलेल्या फाईल्स पाहण्यासाठी माय डॉक्युमेंट्स हे फोल्डर उघडावं लागतं. हे फोल्डर उघडण्यासाठी यावर डबल क्लिक करा. आपणासमोर माय डॉक्युमेंट्सचं फोल्डर उघडलं जाईल. वर्ड, एक्सेल, पॉवर पॉइंट, त्याचबरोबर Corel Draw, Paint, WordPad, Notepad यामध्ये तयार केलेल्या फाईल्स साधारणतः या फोल्डरमध्ये साठवल्या जातात. माय कम्प्युटर, आपल्या कम्प्युटरमध्ये असणारी मेमरीज आणि त्या मेमरीजमध्ये असलेली माहिती आपण माय कम्प्युटरद्वारे पाहू शकतो. एका मेमरीतील माहिती दुसऱ्या मेमरीत कॉपी करणे, एका मेमरीतील माहिती दुसऱ्या मेमरीमध्ये ट्रान्सफर करणे, सी डीमधील माहिती पाहणे, पेनड्राईव्हमधील माहिती पाहणे, हार्ड डिस्कवर साठवलेली माहिती पाहणे, ही सर्व कामे माय कम्प्युटरमधून केली जातात. याला उघडण्यासाठी याला पण डबल क्लिक करावं लागतं. यामध्ये आपल्या हार्ड डिस्कचे असणारे विविध भाग, C D drive, pen drive जोडल्यानंतर पेन ड्राईव्ह, वेब कॅमेरा जर असेल तर वेब कॅमेरा, या सर्व गोष्टी आपल्याला येथून ॲक्सेस करता येऊ शकतात. माय नेटवर्क प्लेसेस, आपला कम्प्युटर जर लोकल एरिया नेटवर्कला जोडलेला असेल, लॅनला जोडलेला असेल, तर लॅनवर जोडलेले इतर कम्प्युटरशी संवाद साधण्यासाठी, इतर कम्प्युटरची माहितीची देवाणघेवाण करण्यासाठी माय नेटवर्क प्लेसेस या आयकॉनचा उपयोग होतो. यातील माहिती पाहण्यासाठी याला डबल क्लिक करावं लागतं. सध्या हा कम्प्युटर कुठल्याच नेटवर्कला जोडलेला नाही आहे, त्यामुळे त्यात कोणतीच माहिती दाखवलेली नाही आहे. रिसायकल बिन, आपल्या कम्प्युटरच्या मेमरीमधून काही माहिती जर डिलीट केली, काही फाईल्स जर डिलीट केल्या, काही फोल्डर्स जर डिलीट केले, तर हे डिलीट केले जाणारे फाईल्स, फोल्डर्स रिसायकल बिनमध्ये जाऊन पडतात आणि येथून जर फाईल डिलीट केल्या तर त्या परमनंटली डिलीट होतात. इंटरनेट एक्सप्लोरर हे एक वेब ब्राउझर आहे. इंटरनेटवरतील वेबसाईट्स पाहणं, वेबसाईटमधली माहिती पाहणं हे काम इंटरनेट एक्सप्लोररद्वारे केलं जातं. आपण आधी पाहिलंच, हे आहे स्टार्टचं बटन. यावर क्लिक करून आपण वेगवेगळे प्रोग्राम्स पाहू शकतो. टर्न ऑफ कम्प्युटर, कॉम्प्युटर शटडाऊन करण्यासाठी, कॉम्प्युटर बंद करण्यासाठी टर्न ऑफ कॉम्प्युटर या कमांडचा वापर होतो. यात कॉम्प्युटर स्टँड बाय करणं, पूर्णपणे बंद करणं आणि बंद करून पुन्हा चालू करणं असे तीन ऑप्शन्स आपल्यासमोर येतात. कॉम्प्युटर कधीही डायरेक्टली बंद करू नये. इथून पूर्णतः टर्न ऑफ केल्यानंतरच कॉम्प्युटरचे जे इलेक्ट्रिक सप्लाय आहे तो बंद करावा. त्यानंतर आहे लॉग ऑफ. एका कॉम्प्युटरचे अनेक वापरकर्ते असू शकतात. एकाच्या युजर सेटिंगमधून बाहेर पडून दुसऱ्याच्या युजर सेटिंगमध्ये जाण्यासाठी लॉग ऑफ हा पर्याय वापरला जातो. रन, ज्या कमांड्स, जे प्रोग्राम्स या प्रोग्राम्सच्या यादीमध्ये नाही आहेत असे प्रोग्राम्सचा जर पत्ता आपल्याला माहिती असेल तर तो पत्ता या रनमध्ये टाकून आपण तो प्रोग्राम रन करू शकतो. हेल्प अँड सपोर्ट, येथून कॉम्प्युटर ऑपरेटिंगची पूर्ण हेल्प आपल्याला मिळू शकते. मदतीसाठी आवश्यक असणारा विषय या चौकटीत टाका आणि या बाणावरती क्लिक करा. आपल्याला त्या विषयाबद्दल माहिती सविस्तरपणे या ठिकाणी दाखवली जाईल. जर विषय माहिती नसेल तर येथून क्रमाक्रमाने आपण माहिती घेऊ शकतो. Windows X P बद्दल पूर्ण माहिती या हेल्पमध्ये दिलेली आहे. त्यानंतर आहे सर्च. आपल्या हार्ड डिस्कवर, आपल्या कॉम्प्युटरच्या मेमरीमध्ये असणाऱ्या फाईल्स, इंटरनेटवरती असलेली माहिती आपण या सर्च या मेनूद्वारे शोधू शकतो. जर एखाद्या फोल्डरमध्ये ठेवलेली फाईल्स आपल्याला लक्षात नसेल की ती नेमकी कोणत्या फोल्डरमध्ये ठेवलेली आहे, कोणत्या ड्राईव्हवर ठेवलेली आहे, तर येथून आपण ती फाईल फक्त तिचे नाव टाईप करून किंवा नावाचे आद्याक्षरं देऊन फाईल शोधू शकतो. सेटिंग्ज, आपल्या कॉम्प्युटरच्या सर्व सेटिंग्ज या सेटिंग्ज मेनूमधून केल्या जातात. यामध्ये कंट्रोल पॅनल, नेटवर्कचे कनेक्शन, आपल्या कॉम्प्युटरचं जे नेटवर्क आहे, एका एक कॉम्प्युटर जो दुसऱ्या कॉम्प्युटरला जोडला जातो त्याच्या सेटिंग्ज या नेटवर्क कनेक्शनमधून केल्या जातात. प्रिंटर्स आणि फॅक्सेस, आपल्या कॉम्प्युटरला जो प्रिंटर जोडला जातो त्या प्रिंटरची सेटिंग, टास्कबार आणि स्टार्ट मेनू, इथे हा जो स्टार्टचं बटन आहे, हा जो टास्कबार आहे, याची सेटिंग या taskbar and start menu इथून केली जाते. कंट्रोल पॅनलमध्ये आपल्या कॉम्प्युटरच्या हार्डवेअरची, आपल्या कॉम्प्युटरचे वेगवेगळ्या सेटिंग्ज या कंट्रोल पॅनलमधून केल्या जातात आणि कंट्रोल पॅनल आहे सेटिंग्जमध्ये. डॉक्युमेंट्स, आपल्या कॉम्प्युटरवर नुकतेच तयार केलेले डॉक्युमेंट्स येथून पाहिले जाऊ शकतात. ज्या फाईल्स आपण नुकत्याच तयार केलेल्या आहेत किंवा त्या नुकत्याच उघडून पाहिलेल्या आहेत, काही गाणी आपण नुकतीच ऐकली असतील, काही चित्र आपण नुकतीच पाहिलेले असतील, तर ती नुकतीच पाहिलेली गाणी, ते नुकतीच पाहिलेले फोटोग्राफ्स आपण येथून पुन्हा पाहू शकतो. प्रोग्राम्स, यात आपल्या कॉम्प्युटरवर इन्स्टॉल केलेले सर्व प्रोग्राम्सची यादी या प्रोग्राम्सच्या मेनूमध्ये दिसते. ॲक्सेसरीज, गेम्स, स्टार्टअप आणि विविध इन्स्टॉल केलेले सॉफ्टवेअर्स आपल्याला येथून दिसू शकतात. येथून कोणताही प्रोग्राम जर चालू करायचा असेल तर त्या प्रोग्रामच्या नावावर जाऊन आपल्याला फक्त क्लिक करावं लागेल. तो प्रोग्राम आपल्यासमोर सुरू होईल. आणि सुरू झालेला प्रोग्राम बंद करायचा असेल तर या फुलेवर क्लिक करावं लागेल. हे आहेत क्विक लॉन्च बटन. एखादा प्रोग्राम पटकन सुरू करता यावा यासाठी यांची इथे सेटिंग केलेली असते. आणि इकडे आहे नोटिफिकेशन एरिया. मागच्या भागात आपण बघितलंच, हा आहे वॉलपेपर. येथून पुढच्या भागात आपण विविध प्रोग्राम्स कसे हाताळायचे, वेगवेगळ्या सेटिंग्स कशा बदलायच्या, वॉलपेपर कसा बदलायचा, स्क्रीन सेवर कसा बदलायचा, हे टास्क बार, स्टार्टचं बटन, यातल्या सेटिंग्स कशा बदलायच्या, कम्प्युटरची memories, hard disk, C D, pen drive यात असणाऱ्या माहितीची देवाणघेवाण कशी करायची, एका मेमरीतली माहिती दुसऱ्या मेमरीमध्ये ट्रान्सफर कशी करायची, प्रोग्राम्समध्ये असलेले विविध प्रोग्राम्स प्रत्यक्षपणे हाताळायचे कसे, या सर्व बाबी आपण इथून पुढे सविस्तरपणे पाहणार आहोत.